टेन्शनची गोष्ट, बाईक कशी आपली, कुठल्या कंडिशनमध्ये काय माहिती, एवढ्या लांब आली आहे.
कुठल्या कंडिशन मध्ये असेल?
बघूया. बाईक आली आपली, बघूया काय कंडिशन आहे. इसको क्या बोलते दादा?
मखाना मखाना.
मखाना. ये दीजिए. गुड़ बेक चमचम, ये गुड़ का बना हुआ है ना? Okay, thank you. Thanks to Prasenjit, त्यांनी सगळं केलं. आणि फर्स्ट टाइम आसाममध्ये आपली मिटिओर 350 चालवतोय. गुवाहाटीच्या फेमस फॅन्सी बाजारमध्ये आलोय. Good morning from Guwahati. Weather clear नाही आहे ॲक्च्युली, समोरच आहे ना ब्रह्मपुत्रेचं पात्र दिसतं बघा. कॉम्प्लिमेंटरी ब्रेकफास्ट आहे आपल्या हॉटेलमध्ये. चला ब्रेकफास्ट आलाय, ब्रेकफास्ट करून घेऊ. ब्रेकफास्ट आलाय आपला, ऑमलेट, ब्रेड आणि खूप सारा बटर दिले त्यांनी. चला ब्रेकफास्ट करून घेऊया. कॉफी बघा यार केवढी दिली त्यांनी, फुल मग भरून. <laughs> ब्रेकफास्ट झालाय, रेडी होऊया. पहिलं आज कलेक्ट करायची आपली बाईक. बाईक कलेक्ट करूया आणि मग पुढचं आयटिनरी ठरवूया, कारण वेदर क्लिअर झालंय. हे बघा एकदम क्लिअर आहे वेदर. रोड बघा यार, समोरच ब्रह्मपुत्रा. आणि ही बुक केली आम्ही उबेर. बस चला बाईक कलेक्ट करूया. उबर सर्व्हिस आहे अवेलेबल गुवाहाटीमध्ये, पण थोडंसं लोकेशनचा प्रॉब्लेम झाला, आम्हाला खाली यावं लागेल. एनिवेज, नवीन सबस्क्रायबर मिळालेत आपल्याला. क्या नाम है आपका?
Hirok Jyoti Das.
Okay, Hirok, Assamese आहेत ते. आणि चांगली गोष्ट काय, वेदर एकदम क्लिअर झालं बघा, त्यामुळे आता गाडी रेडी करून पुढे जायला हरकत नाही. गतीच्या वेअरहाऊसला पोहोचलोय. टेन्शनची गोष्ट, बाईक कशी आपली, कुठल्या कंडिशनमध्ये काय माहिती, एवढ्या लांब आली आहे.
कुठल्या कंडिशन मध्ये असेल?
बघूया. ओके, रिसीट मिळाली आपली, चेक करतायत ते. बाईक आली आपली, बघूया काय कंडिशन आहे. ओके, साईड स्टँडची गडबडच वाटते नेहमीप्रमाणे. हे आपले जॅकेट्स जे बाईकसोबतच आपण पॅक केलेले. केवढं ओझं वाचलं आमचं आणायचं. स्टँड आहे ना गेले, पूर्ण लूज झालं, त्यामुळे पहिल्यांदा जावं लागेल सर्व्हिस सेंटरलाच आपल्याला. आधी पेट्रोल भरूया. गणपती बाप्पा.
मोरया.
चालू करून बघतो, बाईक चालू होणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ओके, थोडंसं पेट्रोल ठेवलेलं त्यामुळे गाडी चालू झाली आहे. फक्त आहे ना इश्यू ॲज युजल साईड स्टँडचा झाला. हे बघा, हे बघा, हे हलतंय, त्यामुळे पहिलं जाऊन आहे ना हे टाईट करून घेऊया, त्याच्या आधी पेट्रोल भरूया आणि मग निघूया. बघूया इथे लोकल मेकॅनिककडे जर साईड स्टँडचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर मग सर्व्हिस सेंटरला जायची गरज नाही. चलो, पेट्रोल फुल केलं आपण. इथे स्वस्त आहे, 96.23 आहे. So good. Royal एनफिल्डचं सर्व्हिस सेंटर आलं आहे, बघूया किती वेळ लागतो. हे बघा, इथेच तर दिलं आहे. सर्व्हिस सेंटरला गाडी आपण टाकली आहे. गाडी व्हायला वेळ लागेल, तोपर्यंत आम्ही पण जेवून घेतो. जवळच बघूया काय खायला मिळतंय का. इसको क्या बोलते दादा?
मखाना, मखाना.
मखाना.
कमळाचं आहे, मखाना आहे ते.
अच्छा, ये कमल का फूल है क्या?
इसका नाम मखाना है.
ये खाते हैं क्या?
हाँ, खाते हैं.
कमळाचं आहे हे.
कितने का है एक वो?
एक 10 रुपया.
10 रुपया.
हाँ.
वो सूखा वाला मिलता है, इससे ही बनाते हैं.
ये वाला है, ये वाला.
हे वो हे आतला व्हाईट वाला आहे मखाना.
Why not food express. चला काहीतरी व्हेज बघूया काय खायला. दुपारी ऑलरेडी 2:30 वाजलेत, त्यामुळे इथे ऑथेंटिक असं स्वीटच आहे, कारण बाकी सगळं डोसा पावभाजी वगैरे तर ते आपल्याला ट्राय नाही करायचं. थोडंसं आपण स्वीट ट्राय करूया. एक ये दीजिए गुड़ बेक चमचम, ये गुड़ का बना हुआ है ना, त्यामुळे ते एक घेतलं आहे आम्ही. एक ढोकळा घेतला आहे, चेना और एक बालुशाही. Okay, thank you. तर हे आहे आमचं लंच, व्हेज पॅटीस आणि एक गुड चमचम गुळाचे म्हणून घेतले ढोकळा 22 रुपयात एवढासाच, आणि चटणी नाही यार. ठीक आहे, बालुशाही इंटरेस्टिंग वाटली आणि चेना बघूया ट्राय करून. चांगले, अजिबात स्वीट नाही आहे, आम्हाला कमी गोड आवडतं. हे जे गुर चमचम आहे ना, याच्याबद्दल मला सगळ्यात जास्त इंटरेस्ट वाटतोय, कारण गुळाचं आहे. नूतन सांगेल खाऊन.
खरंच छान आहे, प्रॉपर गुळाचं आहे.
बघा गाडी आपली मस्त आहे ना, वॉश करून पण रेडी आहे. चला आज जाऊन बिलिंग करूया. ओके, काय नाही, वॉशिंगचे 118 आणि स्प्रिंग चेंज केल्याचे 50 रुपये. हो हो, मस्त. 156मध्येच काम आपलं झालं. हा फायदा आहे रॉयल एनफिल्डच्या सर्व्हिस सेंटरमध्ये यायचं प्रॉपर. हां, देखा. Thanks to Prasenjit, त्यांनी सगळं केलं आणि हेल्मेट पण ठेवले माझे. हां, जॅकेट्स वगैरे होते ना, ते पण ठेवले त्यांनी. Thank you, thank you.
Thank you.
हो, thanks.
Thank you.
Bike घेऊन आल्यामुळे एवढं रिलीफ वाटतंय ना, कारण आता आपली हक्काची बाईक आपल्याकडे आहे. कारण हॉटेल तसं थोडंसं लांबच आहे गुवाहाटीपासून एक 5 किलोमीटर आहे अराऊंड, आणि रिक्षा 250 200 घेतातच, आणि अपहिल आहे थोडंसं, त्यामुळे तुमची गाडी असेल तर चांगलं आहे, नाहीतर मग ते काय माहिती आहे का तुम्हाला हटके आमच्यासारखं जर असेल ना क्रीडा तर थोडासा अपहिल, इथून असा ब्रह्मपुत्रेचा व्ह्यू वगैरे, हे असं डोंगर झाडी हवं असेल तर तुम्ही या, नाही तर मग आपल्या सिटीमध्ये जवळच्या जवळ तुम्ही बुक करू शकता. पण आम्हाला ते आहे ना किडा. आणि आता गाडी आल्या तर मग काय वाटत नाही आहे, पण काल थोडा पैसे गेले आमचे रिक्षाला.
हो. रिक्षाला पैसे जास्त.
हां चला फॅन्सी बाजारला जाऊ. आणि मेन तुम्हाला हॉटेल पण नाही दाखवले, एवढं आम्ही आलो एवढा लांब तो हॉटेल आहे बघा, सुंदर आहे. घाईघाईत काल दाखवलंच नाही. छान झाडं आहेत बघा आंब्याची, आणि खूप सारे झाडं आहेत. आणि समोरच घर आहे ना, हे ओनर आहेत राहतात इकडे हॉटेलचे, जुने खूप पहिल्यापासून राहणार आहेत ते लोक. घर वगैरे छान आहे, मुख्य घर पण आम्हाला बघायला मिळालं. खाली पार्किंग स्पेस पण आहे व्यवस्थित, फक्त थोडंसं अपहिल तुम्हाला यावं लागेल, थोडंसं जास्त नाही, थोडं चढावं आहे. खूप सारे प्रॉपर्टीज आहेत इथे, बऱ्याच रूम आहेत आमच्या आहेत तसं. तर आम्हाला रूम पडला आहे 2200 पर डे विथ ब्रेकफास्ट. हे बघा हे,
लेकिन लाइट एकदम लेट आया.
हाँ नहीं कोई प्रॉब्लम नहीं, कोई इशू नहीं, आया लेकिन टाइम पे आ गया.
ये अभी आज महाराष्ट्र से आए हैं.
अच्छा हाय. हे बघा इथे पण आहे ना यांचे बांबू कॉटेज पण आहेत, छान आहेत. काल दाखवले होते त्यांनी आम्हाला, पण आम्ही म्हटलं पाऊस वगैरे आहे तर नको राहायला. आणि हे चीप आहेत बरं का बांबू कॉटेज आहेत ना, फक्त मला वाटतं 1200 रुपये विथ ब्रेकफास्ट आहे. आणि बघा असा मस्त परिसर आहे यार, आणखीन काय पाहिजे. सिटिंग वगैरे पण आहे इथे, पण पावसाचं क्लायमेट असल्यामुळे ना आम्ही काय बाहेर बसलो नाही. काळोख व्हायच्या आधी जरा जाऊ, थोड्याफार गोष्टी आहेत बाकी. चला वाव, आपली गाडी हातात आली यार, एवढं भारी वाटतंय ना. फर्स्ट टाइम आसाममध्ये आपली मिटिओर 350 चालवतोय. आसामला येऊन गेलो याच्या आधी 4 वर्षापूर्वी, आसाम मेघालय केलं आहे लॉकडाऊन पूर्वीच, त्यावेळेला कामाख्याचं दर्शन पण घेतलं होतं. वाव, समोर व्ह्यू बघा यार ब्रह्मपुत्रेचा, सुंदर. रोड्स बघा यार, आणि दोन्ही बाजूला एवढी हिरवी गार झाडी आहे ना, सुंदर गार वाटतंय.
गुवाहाटीच्या फेमस फॅन्सी बाजारमध्ये आलो आहे. नूतनची शॉपिंग सुरू झाली. एवढ्या ऑप्शन आहेत ना इकडे. आम्ही आधी आलो होतो 4 वर्षापूर्वी. सुंदर. पण आता ऑलमोस्ट 8 वाजत आले, त्यामुळे ना मार्केट बंद होत आलंय.
लवकर बंद होते.
100 रुपीज. हे बघा, ही मस्जिद लक्षात ठेवा. याच परिसरामध्ये फॅन्सी बाजार आहे. प्रॉपर इकडच्या ना ह्या आसामी साड्या म्हणतो ना आपण, प्रॉपर आसाम टी पण तुम्हाला इथे मिळेल. रातकिड्यांचा आवाज येतोय, नीरव शांतता आणि गारवा आहे वातावरणात. GUWAHATI खूप सुंदर आहे. जास्त नाही तुम्हाला दाखवता आलं, पण काही हरकत नाही, आपण पुन्हा गुवाहाटीला येणार आहे. याचं कारण उद्या सकाळी आपण निघणार आहोत अरुणाचल प्रदेशसाठी. बघूया वेदर कसं आहे, कारण सायक्लॉन नुकतंच येऊन गेलं आहे. रोड कंडिशन्स पण अजून माहीत नाही आपल्याला.
हो.
पण उद्या काही करून आपल्याला GUWAHATI सोडायचं एवढं तर नक्की. त्यामुळे आजचा ब्लॉग इथेच संपवूया. आम्ही पूर्ण बॅग पॅकिंग वगैरेमध्येच वेळ गेला, जास्त एक्सप्लोर पण नाही, दिवस पूर्ण बाईकच्या मागे गेला.
हो.
आणि त्यानंतर मग फॅन्सी बाजारमध्ये अगदी थोडा वेळ आम्ही जाऊन आलो. तर आजचा व्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, GUWAHATI टू अरुणाचल. तोपर्यंत बाय.
बाय.